Welcome back to my channel. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला, तर आतापर्यंत तुम्ही आपल्या घरी सबस्क्रायबर आलेले ब्लॉग वगैरे पाहिले असतील किंवा माझे रिलेटिव्ह येतात जातात, तर तुम्ही सगळे ब्लॉग आपले पाहता, फॅमिली ब्लॉग. पण आज कोण भेटायला येते माहिती आहे का? तर आज भेटायला आले ते म्हणजे एक YouTuber आहे आणि कोण आहे, त्याच्या चॅनलचं नाव काय आहे, सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. त्याच्यामुळे ब्लॉग आपला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटते ब्लॉग ते नक्की कमेंट करून सांगा.
तुमचं चालू झालं नाही का अजून?
या या या.
तुमच्या दोन बंदूक चाले माझ्या अनुगतीच.
मी म्हणलं की व्हायरल झाले पाठीमागं मागणं.
हा मग काय? एक सोडून एक सोडून तीन तीन YouTuber झाले ते. आत्ती.
या. छान वाटलं भेटून. आता ह्या दोन सुनांची पप्पी घेतात, या लेकीची पण. मला लय जणू शिकली होती.
मागून घ्यायची, मागून घ्यायची, मागून.
म्हणून म्हणलं ग. म्हणून म्हणलं सुनांची घेता, आता ह्या लेकीची घ्या.
चला, हाय छोटी, हाय कार्तिकी, कॉंग्रॅच्युलेशन,
Thank you.
भरपूर मार्क्स मिळाले.
रोहिणी दीदीला घ्या.
हा. आणि इकडे आतमध्ये आमच्या मग काही जोरजोरात गप्पा वगैरे सुरू झाल्या होत्या. तर बाहेर इकडं दादांसोबत दीपक दाजी, आरूचे पप्पा आणि मामासुद्धा बसले होते. तर इकडे यांच्या बाहेर गप्पा सुरू होत्या.
आता पाणी पिल्यावर कसं थोडं रडू आत जातंय.
रड हा. आणि मला आता तसं झालं, मी गेली तुम्हाला घ्यायला, पण मला असं बघून मला रडूच यायला लागलं, म्हणून मी दुसरीकडे बघत होते पण.
एवढी अटॅचमेंट झाली हा.
हा मग हा, आज पहिल्यांदा भेटलंय पण वाटतच नाही पहिल्यांदा भेटलंय असं.
आदल्या जन्मीचं काहीतरी. नाती म्हणजे नाती तशीच असते की कोण कोणाच्या आयुष्यात येत नाही, गाठी बिटी पडत नाहीत.
हा हा, आरो हे घे रे, मी चहा देते. पिल्लू हे घे.
बघ बाई, आता जयंत मामाने काय काय खायला आणले आता.
टिशू घेते नको.
आहे की नाही? वैभव मामा येतो सारखा घेऊन.
हा.
आता इकडल्या ह्याच्या मामाचं काही नाव माहिती नाही.
आणि शेअर करून खावा. थांबा थांब, जरा देते.
इकडे लाजतोय का रे?
हा, दोघे पण समोर भारी दिसतात.
दोघी पण.
व्हिडिओ कसं असतंय ग, एवढं व्यवस्थित आवरलेलं दिसतं, आळस करते, कंटाळा शाळेतून
हा, द्यायचं द्यायचं द्यायचं.
पण असंच पाहिजे ना, समोरच भारी दिसाय पाहिजे. व्हिडिओ भारी दिसायचं, समोर तसलं असलं वेगळं काय करायचं.
तेवढं होतंय अगं, समोर व्यवस्थित पाहिजे.
हा.
नाही घ्यायचं.
कॉफी बनवू
नको म्हणजे चहा नाही तेवढ्या घेतल्या.
हा बघू सशा.
दोघे पण घेत नाही.
नाही, इकडं तर नाही बिलकुल जास्त.
ओहो,
आती बाहेर कोण?
वाव, किती छान आहे ना.
अरे बाहेर कोण कोण घेते बघ.
ती मम्माला एक आणि काकूला एक, बाकीचं तुझं सगळं.
खाऊ काय
बघ किती मस्त आहे.
काय खरं नाही बाबा. काय कोण म्हणायचं? मावरा उघडली का?
उलटा उघडलाय बॉक्स, उलटा उघडलाय.
थांब थांब.
हा बॉक्स उलटा उघडलाय का?
हेअर बेल्टला बघ की वेणी कशी आहे आता. वेणी
वेणा पण दिसते आता.
<laughs> नसलेले पण.
बेल्ट घातला बघ.
आता किती लांब केस झाली बघ, आहे का?
आता तुला वाटतं ना आजकाल केस
तिकडे बघ दीदी, तिकडे बघ, तिकडे बघ. बघ एक पप्पी दे, चल. सारखी व्हिडिओ दिसती बाहुली रुसून.
आणि एवढं कशाला?
एक एक फ्रॉक आणावी. पोरींपेक्षा तर काही कमी देत नाही काय.
<laughs> होय की.
इथंच राहणार आहे काय मोठ्या मम्मापाशी?
हो, इथंच राहणार आहे आयुष्य.
हा
चला निघालोय फिरायला सगळेजण.
हा.
जेवण खाणं बाकी आहे अजून आमचं.
जेवण आहे का काय?
आहो जाओच आमचं हे नातं कधी आरेतुरेवर येऊन पोचलं ते सुद्धा कळलं नाही आणि ते फक्त त्रिवेणीमुळेच झालं, कारण तिने मला अगोदरच सांगितलं होतं की माझ्याशी आरेतुरे बोलायचं, आहो जाओ करून बोलायचं नाही म्हणून. आणि मग सवय लागून गेली आम्हाला आरेतुरे करून बोलायची आणि खूप जवळच्या आणि हक्काच्या मैत्रिणी झालो आम्ही.
त्रिवेणीची आणि माझी झालेली सबस्क्रायबरवरून झालेली ओळख.
हा.
हा, त्रिवेणीनं मला पहिल्यांदा इन्स्टावरती मेसेज केला, कमेंट केली आणि आमचं बोलणं झालं. त्याच्यानंतर मला कळालं की हिचा पण चॅनल आहे यूट्यूबचा.
तिथून प्रवास.
तर तुझ्या चॅनलचं नाव सांग.
माझ्या चॅनलचं नाव आहे त्रिवेणी जगताप व्लॉग.
व्लॉग्स. हां, तर आम्ही आज पहिल्यांदाच भेटलोय, पण आम्ही जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं फोनवर 2-2 तास गप्पा मारतोय. <laughs>
एकदा फोन केला की ठेवत नाही.
हा, ठेवत नाही.
इकडली जांभळं खाऊन बघतो, टेस्ट करून सांगतो.
होय होय, त्रिवेणी जगताप व्लॉग्स असं चॅनलचं नाव आहे. तर तुम्ही चॅनलला सर्च करा, बघा. आणि नाही, मी लिंक देते तिथं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही चॅनल ओपन करा.
नावाच्या इथं टॅग करतो. माझ्या चॅनलवरती पण मी टॅग करते आणि ह्यांच्या चॅनलवरती पण टॅग केल्यानंतर तुम्ही बघू शकता तिघींचे पण एका ह्याच्यावरती.
हां, तिघींचे पण. हां हां हां, आता सध्या तर माझ्या ऑडियन्सला रोहिणीच्या आणि माझे ब्लॉग माहिती आहे, तू नवीन आहे <laughs> त्याच्यामुळे फोकस तुझ्यावर आहे सध्या.
हा,
<laughs> हां, तर चॅनलला भेट द्या, व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या.
असंच तिघींना.
असंच. हा चला.
आणि इथं आता दादांचं, ह्यांचं आणि दीपकदाजींचं जेवण वगैरे चालू होतं, पण शूट अगोदर घ्यायचं राहूनच गेलं. जेवण झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं म्हणून परत थोडंसं शूट घेतलं. आणि थोडासा व्हिडिओ तुम्हाला 1-2 दिवस लेट पाहायला भेटतोय हा, कारण एडिट करून झालाच नव्हता. आणि हे त्रिवेणी आहे ना, खरंच स्वभावाने एवढी भारी आहे ना, तुम्हाला सांगते, असं प्रत्येकाला तिला भेटावंसं वाटेल असं एवढा गोड स्वभाव आहे तिचा. आणि तिच्याकडे ना एवढी पॉझिटिव्हिटी आहे ना की तिला भेटलं तरी असं आपल्याला स्वतःला आतून पॉझिटिव्ह वाटायला सुरू होतं. असं खूप एनर्जी लेवल पण तिची खूप आहे. आणि खरं सांगायचं तर तिचं नाव त्रिवेणी, तिच्या नावातच सगळं दडले. त्रिवेणी म्हणजे तीन नद्यांचा संगम, हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण तसं ह्या त्रिवेणीमुळं ना आमच्या तिघींचे चॅनल एकत्र आलेले आहेत. तीन चॅनल एकत्र आणायचं काम तिनं केलेलं आहे. पहिलं म्हणजे त्रिवेणीचा चॅनल त्रिवेणी जगताप व्लॉग, परत Pallavi's डेली व्लॉग आणि रोहिणी व्लॉग अँड फूडीज. आणि त्रिवेणीच्या चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा भेटेल आणि आपल्या टायटल जिथं दिले ना तर तिथंही तुम्हाला ते @ मी मेन्शन केलेलं आहे, तर तिथून सुद्धा तुम्ही क्लिक करून बघू शकताय.
खावा जेवा.
छान झालं सगळं.
होय का?
मस्त मस्त झालं.
होय का?
आजच्या ताटातलं सगळं तिच्या आवडीचे पदार्थ आहे.
होय का?
भरपूर जेवण.
काय योगा योग पोट भरून जेव, डबल जेवण करून जा.
ह्यातली एकही डिश ती म्हणणार नाही माझ्या आवडीची नाही.
आणि हिला छोटीला काय आवडतं?
आहे का नाही? हं?
हिला छोटीला?
तिच्या पण आवडीचे आहेत मेनू सगळे.
होय का?
हा.
आणि इथं आमचे जेवण वगैरे झाले होते आणि सगळ्यात लास्टला त्रिवेणीनं आमच्यासाठी गिफ्ट आणलं होतं, तर ते आम्ही तर दोघीजण खोलून बघत होतो. तर एक मिनिट हा, तुम्हाला दाखवते मी जवळून सुद्धा.
सेम टू सेम आहे का?
हा.
थोडा फरक आहे.
थोडा
हा.
त्या दोघींनीच पॅक केले बघ.
होय का?
हा.
किती मस्त आणले अगं, पण एवढा खर्च करायची काय गरज त्रिवेणी?
हो.
ते बघ हाय का?
आत्तीला अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट.
होय का?
घाला नक्की साडी.
बघा.
असू दे की लेकीकडनं तुमच्या. तुमची लेक असती तर घेतली नसती का तुम्हाला?
कलर छान आहे. हा बघू आत्ती. हा मी म्हणलं तू म्हणली तसं खरंच असं वाटलं आम्हाला ननंद आले आमचे, आम्ही लय मिस करत होतो बरं.
खाली जेवायला खाली जेवायला म्हणून तर म्हणलं तुम्ही बहिणी बहिणी सारखं वागताय, बहिणीचा रोल नको, रोल बदलू जरा.
आणि तर भरपूर अशा आमच्या गप्पा टप्पा झाल्या, जेवण खाणं झालं, सगळं बाहेर फिरून आलो, मस्त दिवसभर एन्जॉय केलं.
आम्ही रीलसुद्धा शूट केला आणि त्याच्यानंतर मग आता ह्यांचं निघायचा टाईम झालं. म्हटलं हळदी कुंकू लावून ओटी भरावे म्हणून त्याच्या तयारीला लागले होते. पण खरं सांगू का तुम्हाला, त्रिवेणीला भेटून एवढा आनंद झाला ना आम्हाला, म्हणजे असं तुम्हाला म्हटलं तसं 1.5 वर्षांची आमची ओळख होती, पण आज पहिल्यांदा आम्ही भेटलो, पण असं वाटलंच नाही आज पहिल्यांदाच भेटलो आहे असं. आणि त्रिवेणी म्हटली तसं काहीतरी आमचं जुनं नातेसंबंध असतील, त्याच्यामुळे आम्हाला एवढा एकमेकींविषयी ओढ होती, जिव्हाळा लागला होता एकमेकींचा असं. आणि त्रिवेणीचा स्वभाव खूप छान आहे आणि तिच्या मुली म्हणाल तर खूप गोड आहेत बरं का दोघी. मला असं वाटायचं जणू काय त्या माझ्याच मुली आहेत त्या. आणि दादांचा स्वभाव पण खूप छान होता, एकदम शांत होते, सगळ्यांमध्ये मिळून मिसळून होते, त्याच्यामुळे त्यांनाही भेटून खूप छान वाटलं सगळ्यांना.
हाय की नाही?
मग काय.
<laughs>
आमरस झाला की दोघीला प्यायला हो. येऊ का?
हा हा हा, होय होय.
या नक्की.
आणि इथं आता बघा त्रिवेणी आणि हे सगळे जर निघालेले आहेत, तर जाताना मग आम्ही आंबा, मोसंबी, लसूण आणि काही जांभळं वगैरे थोडीशी दिली, घरची आपली होती ती, पण ते काही आम्ही शूट घेतलेलं नाही आहे. आणि बाकी तर मग त्रिवेणी आल्यामुळं घरचं वातावरण एवढं मस्त झालं होतं ना की खरंच काय सांगू तुम्हाला. आणि हे सगळं दिल्यामुळं पण तिला असं वाटत होतं की जणू काही ती माहेरून सासरी चालली. पण त्रिवेणी खरं सांगते तुला, आजपासून हे खरंच तुझं माहेर आहे, तू एनी टाईम कधीही येऊ शकतेस, नेहमीच तुझं welcome असेल इथं. आणि खूप छान वाटलं तुला भेटून परत एकदा. आणि तुम्हा सगळ्यांनाही त्रिवेणीच्या चॅनलवरती जावा आणि तिच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.